पावसाने राज्यभर थैमान घातलं असताना जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. महाराष्ट्रावर आलेलं आसमानी संकट दूर कर, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरीकडे घातले. दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे सहकुटुंब दुर्गेश्वरी चरणी नतमस्तक झाले. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाला एक वेगळीच परंपरा आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी असे या दुर्गेश्वरी देवीची ख्याती आहे. राज्यभरातून अनेक भाविक भक्त देवीच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहकुटुंब देवीची पूजा आणि आरती करून दर्शन घेतलं. आम्ही तरुण असताना हा उत्सव पाहत आलो असून धर्मवीरांच्या तालमीत तयार झालेले आमच्यासारखे कार्यकर्ते या उत्सवात हिरहिरीने सहभाग घेत असतात. उत्सवाची ही परंपरा अशी कायम अखंड राहील असा आम्हाला विश्वास वाटतो असं मत राजन विचारे यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.